पांगरी, तालुका barshi, जिल्हा solapur येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील आयटीएस तसेच मंथन परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मुली यांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने गुणगौरव करून सत्कार करण्यात आला. यावेळी पांगरी गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ मनीषा शाजी धस व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक रोकळे यांच्या हस्ते गुणवंत मुलींचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर विलास लाडे, शिवछत्रपती विद्या मंदिर पांगरीचे मुख्याध्यापिका डोके मॅडम, बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर बुरंगे साहेब तसेच डॉक्टर अरुण मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अनिल गरड, विलास गोडसे हेही हजर होते. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीने मोरे सर यांचा फुल ड्रेस देऊन सन्मान केला. तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक शेळके यांनी 5000 रुपये तसेच doctor Lade, Hatwalne madam, Ambekar sir, Manoj More यासह सर्व मान्यवरांनी प्रत्येकी 500 रुपये व डॉक्टर लाडे यांनी 10 खुर्च्या शाळेसाठी बक्षीस दिल्या. तसेच सरपंच धस यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना एक रजिस्टर व एक पेन देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी आभार मुख्याध्यापिका सौ सुनीता पाटील मुळे यांनी मानले. MK न्यूजने केलेला वार्तालाप, barshi तालुका प्रतिनिधी बाबासाहेब जानराव, पांगरी.